सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
राष्ट्रीय एकतेचे प्रतीक असलेले लौहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त निफाड पोलीस ठाण्याच्या वतीने एकता दौड या विशेष उपक्रमाचे आयोजन करण्यात आलं. हा कार्यक्रम 31 ऑक्टोबर रोजी सकाळी 7:30 वाजता पार पडणार असून दौडची सुरुवात निफाड पोलीस स्टेशन येथून उगाव रोडकडे होणार आहे. या पार्श्वभूमीवर पोलीस उपअधीक्षक उपविभाग निफाड nashik ग्रामीण श्री कांतीलाल पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि पोलीस निरीक्षक श्री गणेश गुरव यांच्या अध्यक्षतेखाली नियोजन बैठक घेण्यात आली आहे. बैठकीत doctor association, swimming group, cycling group, पत्रकार संघटना, ग्रामपंचायत प्रतिनिधी, कृषी उत्पन्न बाजार समिती, व्यापारी वर्ग, शासकीय संस्था, शाळा महाविद्यालय, सरकारी कार्यालयातील अधिकारी कर्मचारी तसेच विविध सामाजिक व धार्मिक मंडळे यांच्या सहभागाचे आवाहन करण्यात आले. पोलीस विभागाकडून या उपक्रमाचे यशस्वी आयोजन व्हावे यासाठी सर्व घटकांनी एकत्रितपणे कार्य करण्याचे ठरविण्यात आले. या अनुषंगाने निफाड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री गणेश गुरव यांनी नागरिकांना आवाहन केलंय की एकता दौड ही केवळ धावण्याची स्पर्धा नसून एकतेचा, देशप्रेमाचा आणि सामाजिक सहभागाचा संदेश देणारी प्रेरणादायी चळवळ आहे. त्यामुळे सर्वांनी या उपक्रमात सहभागी होऊन राष्ट्रीय एकतेचा संकल्प बळकट करावा.
31 ऑक्टोबर या दिवशी लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांची जयंती. हा दिवस राष्ट्रीय एकता दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. आपल्या जिल्ह्यामध्ये सर्व पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये या दिवशी एकता दौड आयोजित केलेली आहे. सिन्नर या ठिकाणी याच दिवशी विशेष पोलीस महानिरीक्षक श्री दत्तात्रय कराळे आणि मी स्वतः उपस्थित राहणार आहे. हा दिवस देशासाठी गौरवाचा आणि देशाच्या एकता व अखंडता टिकण्यासाठी ज्यांनी महान योगदान दिलेलं आहे यांची स्मृतीला आदरांजली देण्याचा आहे. या दिवशी आपण सर्वांनी, समाजातील सर्व घटकांनी, विद्यार्थी, पालक, समाजसेवक आणि इतर सर्व घटकांनी याच्यामध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग करून हा राष्ट्रीय एकता दिवस हा एक संदेश सर्वांपर्यंत पोहोचवण्यासाठी व देशाची एकता व अखंडता वृद्धिंगत करण्यासाठी मदत करावी. मी स्वतः येणार आहे, आपणही सर्वांनी सहभागी व्हावं हीच विनंती. धन्यवाद. जय हिंद.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी गोरख सोनवणे, निफाड.